नमस्कार मंडळी, तर आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि मोटो व्लॉगिंगसाठी हा सेटअप तयार केलेला आहे. गोप्रो हेल्मेटला माउंट केलेला आहे माझ्या पद्धतीने. वायरलेस माईक अटॅच केलेला आहे. हा हा इथं माईक आहे. मला असं वाटतं इथं तोंडाजवळ आवाज क्लिअर येईल या हिशोबाने लावावं लागेल. तर हे असं आहे आणि फुल रेडी आहे मी यापुढील व्लॉग बनवण्यासाठी. चला थोडंसं बाहेरून जाऊन येऊ, कारण टेस्टिंगसाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे. मला सांगा व्ह्यू वगैरे कसा दिसतोय पहा. आणि मस्त व्लॉगिंग चालू करायचं आहे. तर मंडळी, व्हॉइस कमांड देखील गोप्रो घेत आहे. तर अशा प्रकारचं हे सिस्टीम आहे आणि बेस्ट वाटतोय सेटअप. मी या अगोदर इथे माउंट केलेला होता गोप्रो, पण त्याचं काय व्हायचं की गोप्रो खूप खाली जायचा आणि जो समोरचा व्ह्यू असतो तो कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर होत नव्हता पहा. आणि म्हणून त्यासाठी मी वरती माउंट केलेला आहे. आणि हां, फार लांब काही आपण कुठे जाणार नाही जास्त, पण आपल्याला जिथं जायचं तिथं आपण मोटो व्लॉगिंग देखील करणार आहोत आणि मस्त एन्जॉय करणार आहोत.
जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या होगा किसने जाना, किसने जाना. मित्रांनो, आज सकाळी सकाळी योगासनं केली आणि योगासनं करत असताना मनाला जी शांती भेटली त्याने एकदम मन प्रसन्न झालं आणि खूप असं आनंदित झालं आहे. आणि एक नवीन विचार केला की यापुढे कशा पद्धतीनं जगायचं आहे. जे एक साधू संतांचं सुभाषित आहे पहा, ठेविले अनंते तैसेची राहावे, जे जे होईल ते ते पाहावे. आणि त्याप्रमाणेच राहावं असं वाटतंय. निसर्ग आपल्याला जसं ठेवतोय तसंच राहायचं. विनाकारण निसर्गाला फसवून काय उपयोग आहे? तुम्ही म्हणताल कसं फसवतोय, तर निसर्गाने हे केस वगैरे पांढरे केले डोक्याचे, आपण त्याला काळे करतो आणि पुन्हा हे करतो. निसर्ग पुन्हा खालून पांढरे केस काढितो, आहे का नाही? मग निसर्गाची जी इच्छा आहे त्या इच्छेप्रमाणे न जगता आपण वेगळ्याच पद्धतीने जगण्याचा प्रयत्न करतो. आणि हो, हे आयुष्य आपलं आहे, आपल्यासाठी जगायचं आहे. आणि आपण नेहमी दुसऱ्यांना म्हणजे वेगळंच काहीतरी आहे त्यापेक्षा वेगळं दाखवण्याचा प्रयत्न करत असतो पहा. म्हणजे पैसा नसताना पैसा असल्यासारखं दाखवणं, असं म्हणजे बरेचसे मी असे लोक पाहिलेत. तर आपल्याला काही तसं करायचं नाही, जे आहे ते आहे. आपल्याला काही जगाशी घेणं देणं नाही. आपलं आयुष्य आहे, आपल्या पद्धतीनं जगायचं, लोक काही म्हणू. कारण जगाचे तोंड आपण धरू शकत नाही बा. लोक घोड्यावर चालू देत नाही आणि खालीही बसू देत नाही, अशी पद्धत असते. तर जीवन आपलं आहे, आपल्या पद्धतीनं जगायचं आहे. तर अशी जाणीव आज झाली आणि मन आनंदित झालंय.
आणि पहा मस्तपैकी भाजी बनवली वाटाण्याची, गिरवी वगैरे बनवून आणि समृद्धीने बनवली गिरवी. बरोबर ताई? नाही काहीतरी करीत होती ना सकाळी पण. आणि हे पहा वाटाण्याच्या भाजीमध्ये शेव टाकून झाली आमची शेवभाजी, छान छान. मंडळी, आजचा व्लॉग इथंच संपवतोय. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.